ज्यांच्यामुळं या निवडणुकीत यश आलं ते संजय बाबा कोकाटे, भारतआबा शिंदे, भारतनाना पाटील, नितीन बापू कापसे, बाळासाहेबजी पाटील, शिवसेनेचे देशमुख साहेब, काँग्रेसचे पाटील साहेब, महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी, बाबूतात्या सुर्वे असतील, Madha शहरात जितू जमदाडे, सर्व ज्या ज्या नेत्यांनी या निवडणुकीमध्ये मला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं आणि गेल्या अनेक वर्षाचा ज्यांचा संघर्ष सुरू होता त्या ज्योतिताई कुलकर्णींचा आज खऱ्या अर्थानं न्याय मिळाला. शिंदेताई, लांडगेताई, कुलकर्णीताई सर्व भगिनींनी या निवडणुकीमध्ये सहकार्य केलं. याचबरोबर Madha असेल, पंढरपूर असेल, सर्व विभागातल्या पत्रकार बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य केलं, कव्हरेज दिलं, आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि ज्यांच्यामुळं आज मला आमदार म्हणून उभा राहता येत आहे ती माझी मायबाप जनता. ज्या मायबाप जनतेनं एका सामान्य कुटुंबातल्या सामान्य पोराच्या पाठीवरती थाप टाकली आणि सर्व नेते मंडळी एकाला बाजूला गेलेले असताना सामान्य जनता मात्र सामान्य पोराच्या पाठीशी उभा राहून शेतकऱ्याच्या पोराला आमदार केलं. ज्या पद्धतीनं आपण सगळेजण बघत होतो, काही जण म्हणले कार्यक्रम घेऊन आमदार होते का, होऊन दाखवलं. दहीहंडीच्या दिवशी सांगितलं होतं 2024 ची दहीहंडी फोडणार, फोडली नाही. सगळ्या सहकार्याच्या साथीनं ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी गेल्या तीन वर्षामध्ये विठ्ठल कारखान्याची निवडणूक जिंकली आणि त्या दिवशीपासून पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी ठरवलं की आता आपल्या आबाला आमदार करायचं. खरं तर माढाकरांचे खूप मोठे उपकार आहेत, कारण 2 वर्ष मंगळवेढ्याला माझ्या सर्व सहकाऱ्यांनी तयारी केली आणि मग माढाकरांची मागणी बघून त्या ठिकाणी गेल्या 3 महिन्यातच माढावासियांनी दिलेला हाकेला ओ करत आम्ही या भागामध्ये येऊन माझ्या सर्व सहकाऱ्यांनी रात्रीचा दिवस केला. कुठं मी पोचलो, कुठं माझा सहकारी पोचला, माझा प्रत्येक त्या ठिकाणी माझा सहकारी प्रत्येकापर्यंत पोहोचला आणि आपल्यापर्यंत जी मला काम करण्याची संधी उपलब्ध दिली. रात्रीचा दिवस माझ्या सहकार्याने केला, कधी कधी जेवण मिळलं, कधी झोप मिळली नाही, परंतु त्या सहकार्यांना हा विजय आज समर्पित करतो. आज कैलासवासी आज भाऊ कैलासवासी आणि कर्मवीर औदुंबर अण्णा, कर्मवीर औदुंबर अण्णा, हो 2 मिनिट थांबा. कर्मवीर औदुंबर अण्णांची आज जयंती आहे, 101वी, आणि अण्णांच्या जयंतीच्या दिवशी अण्णांचाच आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहिला. भाऊ योगायोगानं मला निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांवरनं बोललं गेलं. आज माझ्या वडिलांची देखील जयंती आहे, वडिलांचा देखील आशीर्वाद माझ्या पाठीशी. 2003ला भाऊ मी स्वप्न बघितलं होतं, ते 21 वर्षांना आज आपण माढावासियांनी त्या ठिकाणी माढा मतदारसंघातल्या लोकांनी पूर्ण केलं. गेले 21 वर्ष अविरतपणे छोटं असेल मोठं असेल ग्रामपंचायतपासून सुरू केलेलं विठ्ठल कारखाना आणि आज पहिल्याच निवडणुकीमध्ये विधानसभामध्ये 3 महिन्यात 30 वर्षाची सत्ता 30,000 त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी उलटून लावण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद दिला. मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना, माझ्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ही निवडणूक भाऊ आज संपली आहे. माझी सर्वांना विनंती आहे की गावगाव आपण वाद होणार नाही याची काळजी घ्यावी. कुणाशी त्या ठिकाणी वितंडवाद घालू नये, कारण यश पचवायचं सगळ्यात अवघड असतं. यश पचवता आलं पाहिजे. आपल्याला मतदारसंघातल्या मतदारांनी Madha मतदारसंघाच्या विकासासाठी निवडून दिलंय. त्यामुळं हे यार थांब ना, विकासासाठी निवडून दिलंय, त्यामुळं आपण विकासाच्या गोष्टीवरतीच त्या ठिकाणी मतदान मागितलंय. मतदान करूया आणि मतदान झालंय, आपल्याला लोकांनी आमदार केलंय. मी आपल्याला माझे सर्व मतदारांना, माझ्या सर्व सहकाऱ्यांना, प्रत्येक गावामध्ये गट तट पडलेत. आज आपल्याला देखील 30 वर्षाचा आनंद झालाय, परंतु फटाकड्या उडवत असताना, गुलाल उधळत असताना आपण आपल्या आपल्या जागेवरती, सार्वजनिक जागेवरती उडवाव्या, विरोधकाच्या दारात जाऊन उडवू नका, जेणेकरून वाद निर्माण होतील. त्यामुळे आपली संस्कृती आपण सोडू नका. मी आपल्याला देखील माहिती आहे की दादा अर्ज भरायला आल्यानंतर समोर आल्यावर मी त्यांच्या देखील दर्शन घेतलं होतं. ही संस्कृती जपली पाहिजे आपण आणि कोणत्याही प्रकारे वाद होणार नाही याची काळजी घ्या. आपल्याला विजय पचवता आला पाहिजे. आणि मी आपल्या सगळ्याला सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, आज आपण मतदानाला आशीर्वाद देऊन निवडून आमदार केलंय. मी आत्तापासूनच कामाला लागलो. उद्या रात्री 12 वाजता आचारसंहिता संपती. परवा दिवशी लगेच त्या ठिकाणी सगळ्या बैठका घेऊन कामकाज समजून घेऊन पुढच्या काळात आपण जे जे शब्द दिलेत ते ते शब्द पूर्ण करण्यासाठी एकही दिवस थांबणार नाही. माढ्याचं विजन तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षात प्रत्यक्षात आणून दाखवेल, हा शब्द पुन्हा एकदा देतो. ज्या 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 गावाला पाणी पोचायचंय तो पाणी पोचवायचं असेल, माढ्याच्या शहराच्या सर्वांगीण विकासाचा असेल, आणि जे मी आपल्याला विजन मांडलं विस्तृतमध्ये, मी अधिकीचा वेळ घेत नाही, ते सर्व गोष्टी करण्यासाठी माझ्याकडून कुठेही कमी पडणार नाही. वेळ आली कोणतंही सरकार असेल त्या सरकारच्या दारात जाऊन त्या ठिकाणी विनंती करेल, त्या ठिकाणी आपल्यासाठी वेळ पडली तर त्यांच्या पाया पडेल, पण निधी आणेल.
पण आपल्याला दिलेला शब्द त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहून तो पूर्ण करेल, हा शब्द पुन्हा एकदा देतो. हा प्रसंग असा आहे, आनंदाचा प्रसंग आहे. आज हा प्रसंग आनंदाचा आहे, आपण आनंद साजरा करू. आपण आपल्याला मी एवढंच बोलतो, ज्या ज्या बाबतीत आपल्याला सांगितलंय ते ते प्रामाणिकपणे काम करेल. ऊसाच्या बाबतीत तर काय भिवू नका. निवडणूक संपली, भाऊ सगळे त्या ठिकाणी आजारी पडले, कोण दवाखान्यात होतं, पण मी दुसऱ्या दिवशी मुळी टाकून कारखाना चालू केला. आणि आचारसंहितेमुळे मला कार्यक्रमाला जाता येत नव्हतं, तरी मी बाजूला बसून तो कार्यक्रम पार पाडून आज कारखाना चालू झालाय. ऊसाच्या बाबतीत काही काळजी करू नका, यांच्या कुणाच्या दबावाला भिवू नका. जनतेनं ज्या पद्धतीनं विश्वास दिलाय त्या विश्वासानं तुमच्या सोबत राहील. आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण सगळेजण जो माझ्यावरती आशीर्वाद आणि प्रेम दिलंय त्या प्रेमातून आशीर्वादातून कधीही चुकलाही करणार नाही आणि आपल्या सगळ्याला दिलेला शब्द पाळण्यासाठी एकही मिनिट स्वस्थ बसणार नाही, एवढा शब्द देतो. माझ्या मायबाप जनतेनं ज्या पद्धतीनं मला आशीर्वाद दिलाय त्या सर्वांचं हात जोडून मनापासून आभार मानतो, आभार मानतो. आणि माढावासियांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, क्रीडांगणाचा असेल, हे सगळे करण्यासाठी, शेतीच्या प्रश्नासाठी आत्तापासून कामाला लागून काम करेल. आणि जनतेनं 30,000 धपका दिलाय, मायबाप जनतेनं 30,000चा धपका दिलाय. त्यामुळं मी आपला अधिकीचा वेळ घेत नाही. आपण सगळ्यांनी मला निवडून दिलं, आपल्या सर्वांनी काम करून दाखवण्याची संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराजाचा अश्वारूढ पुतळा इथंच बसवून दाखवेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, ज्या ज्या महापुरुषांचे आपल्याला महापुरुषांचे पुतळे इथं बसून सगळे ऑफिस आणि सुसज्ज करून आपला विकास सर्वांगीण करण्याच्या दृष्टीनं दिलेला शब्द पाळेल. आपल्या सर्वांचं प्रेम आशीर्वाद असाच राहावा. त्या ठिकाणी कुणालाही कामासाठी पंढरपूरला यायची गरज नाही. मी आठवड्यातनं 2 दिवस तुमच्यापाशी राहिलाय. त्याच्यामुळं आणि कार्यालय न्यायचं नाही, माझंच कार्यालय इथं केलंय. त्यामुळं मी आपल्या अविरत सेवेत आहे. आपल्याला कोणतीही काही अडचण आली नक्की एक तुमचा मित्र, भाऊ, मुलगा म्हणून हाक मारा. मी कायम आपल्या सेवेत 5 वर्ष आपला एक सेवेकरी म्हणून राहील एवढी विनंती करतो. आणि मी आपल्या सर्वांना तरुणांना विनंती करतो की खूप वेळ झालेला आहे, तर आता इथून पुढं निघताना डायरेक्ट आपण आता आरणच्या देवाला दर्शनाला निघणार आहे, तर आता आपण सगळ्यांनी आपापल्या गाड्या घेऊन पुढे निघावं आणि ट्रॅफिक मोकळं करावं, ज्याच्याशिवाय पुढे जाता येणार नाही. लवकरात लवकर आपल्याला पुढे निघायचंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.